अरे रे रे रे, रामनवमीच्या मिरवणुकीत कृष्णा सारडाचा मिरवणुकीतील महिलांसोबत राडा, पोलीस ठाण्यातही धरपकड. तर मागील वादाचा राग काढत मिरवणुकीतच महिला महिलांची धरपकड, घटना सीसीटीव्हीत कैद. बघा सविस्तर न्यूज एन एम पी वर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम पी मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी पाहणार आहोत ती sangamner शहरातून आणि बातमी आहे ती मोमीनपुरा चौकामध्ये काल घडलेल्या घटनेची. प्रेक्षकांनो, कालच्या दिवशी रामनवमी निमित्ताने एकीकडे धामधूम सुरू असतानाच दुसरीकडे मिरवणुकीतच महिला महिलांची धरपकड सुरू झाली. एकमेकांना लाथाबुक्क्याने मारहाण केल्याची एकूणच माहिती समोर आली. सदर महिलांची धरपकड सुरू झाली ते ठिकाण होते मोमीनपुरा चौक आणि या मोमीनपुरा चौकातूनच रामनवमीची मिरवणूक चाललेली होती. सदर घटनेची पोलिसांकडून अधिकृत माहिती घेतली असता कृष्णा अजित सारडा हिने शिवांजली बादशाह गोडसे हीच तू माझ्यावर खंडणी मागितल्याप्रकरणी केलेली केसेस मागे घे असं म्हणत फिर्यादी व फिर्यादी सोबत असलेल्या रेखा गलांडे यांना मोमीनपुरा चौकामध्ये रामनवमीची मिरवणूक चालू असताना लाथाबुक्क्याने शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली असल्याची तक्रार फिर्यादी शिवांजली बादशाह गोडसे यांनी केली आहे. सदर घटना घडल्या ठिकाणचे सीसीटीव्हीचे फुटेज न्यूज एन एम पीच्या हाती लागले असून घटना घडल्यानंतर सदर महिलेस घेऊन मिरवणुकीतील काही महिला या पोलीस ठाण्यात आल्या होत्या. पोलीस ठाण्यात आल्यानंतर देखील वारंवार कुठल्या ना कुठल्या कारणाने वादग्रस्त ठरलेली कृष्णा सारडा ही पोलीस ठाण्यात देखील राडा घालत असल्याचे व्हिडिओ फुटेजमधून दिसून येत आहे. प्रेक्षकांनो, एकंदरीतच या भांडणाचे कारण मागील काही महिन्यापूर्वी कृष्णा सारडा व तिच्या साथीदारावरती शिवांजली बादशाह गोडसे यांनी लाखो रुपयाच्या खंडणीचा पुराव्यानिशी आरोप करत गुन्हा दाखल केला होता. त्याच वादाचा राग मनात धरून हा वाद झाला असल्याचं फिर्यादीने तक्रारीत म्हटलं आहे. Bureau report, news N M P, Sangamner.
ही अशी
ऐका ना, ऐका ना, ऐका ना.